आणि आपण वाचलं पाहिजे. आपण याच्यासाठी वाचन स्वतः केलं पाहिजे की आजच्या काळामध्ये अनेक कथाकार येतात, कथा सांगतात, खरंच ते सांगतात ते कथेत आहे का, याच्यासाठी आपण घरी वाचलं पाहिजे. त्यांच्या कथेतही नसतं जे त्यांच्या डोक्यात असतं, माथ्यात असतं, जे गाथ्यात नसतं ते लोकांना सांगतात आणि लोकांना ते आवडतं आणि लोकांना मस्त झालं. म्हणून कथेत जे आहे, ग्रंथात जे आहे ते खरंच आहे का हे तपासण्याकरता आपण देखील स्वतः जाणकार असल्याच्यामुळे ग्रंथ वाचला पाहिजे. आणि आपण जाणकार आहोत म्हणून आपण अनेक ठिकाणी या ग्रंथांचं अनेक मुख श्रेष्ठ वक्त्यांच्या मुखातून ही कथा आपण आतापर्यंत श्रवण केलेली आहे. म्हणून आता उरला प्रश्न आपला फक्त एक की ग्रंथ मोठा आहे. पूर्वीच्या काळामध्ये सकाळी सूर्योदय झाल्याच्या नंतर हा ग्रंथ वाचायला लोक बसायचे. तुम्ही ऐकलं असेल जुन्या लोकांनी, असं धडधड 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 ते वाचत राहायचे. तुमच्या समजण्यानं समजण्याचा ते विचार करत नव्हते, तुम्हाला किती कळतं न कळतं, कारण त्यांना तो एवढे दोन स्कंद आहे, दोन भाग हे संपवायचे होते. ते श्रीधरी टीका होती, एवढा मोठा ग्रंथ होता पूर्वी असा, तो पानांचा, असा पान वाचलं की ठेवलं, पान वाचलं की ठेवलं, उलटून सुलटून होतं ते, ते श्रीधरी टीका होती. सकाळच्या आणि सूर्योदयाच्या नंतर जवळजवळ 7:30 7:30 वाजेपासून कथा सुरू व्हायच्या, 12 वाजेपर्यंत चालायच्या, एक तास सुट्टी भेटायची, पुन्हा दुपारी चालायचं. एखाद्याला जर ते जड गेलं तर सहाय्यक वक्ता राहायचा त्याला, दुसरा वक्ता दुपारच्या सत्रात ते काम करायचं. आता ते चांगलं नव्हतं असं नाही, ते चांगलं होतं, पण आपल्याला त्यामध्ये नेमकं काय आहे हे कळलं पाहिजे. ऐका भाविक जन, शब्दच काय वापरला, भाविक जन. ऐका ऐका भाविक जन, कोण कोण भालते. जे कोणी भाविक असतील त्या भाविकांना ऐका मी काय सांगतो ते. तुम्हाला पहिलं वाक्य त्याने सांगितलं, तार्किकाचा टाका संग. पहिली गोष्ट कोणती आहे, तर्क कुतर्क करणारी जी माणसं आहेत त्यांच्या संगतीत थांबू नका, त्यांना बाजूला करा आणि निघा पुढे. आणि मग काय करा, पांडुरंग स्मरा हो. बस, हे तुमच्या कल्याणाची स्कीम आहे.
आणि एवढ्या करता आता संतांच्या अनेक प्रमाणात तुम्हाला सांगता येतील, कारण संत म्हणतात अल्प आयुष्य मानव देह, शत गणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजना ते उरले ते पाहेगा. बघा काय गोड चिंतन आहे. शत गणिले ते अर्धरात्र खाय म्हटलं म्हणजे 100 वर्ष गणतीचे आहे, पण त्यातलं अर्धा आयुष्य आपलं झोपेमध्ये जातं. आणि रात्रीची झोप संपली, 50 वर्ष रात्रीच्या झोपेत गेल्याच्या नंतर दिवसाही जर आपण झोपतच राहिलो तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला मिळेल काय? त्याच्याकरता ही आपली योजना चांगली आहे की निदान कमीत कमी आता दुपारच्या झोपेवर तुमचं काय झालं, नियंत्रण आलेलं आहे. आणि एवढाच तोटा आहे, बाकी काही नाही, बाकीचा फायदाच फायदा आहे. आता सकाळचे काम धंदे करू शकतात, इथून गेल्यावर संध्याकाळची कामं तुम्ही करू शकता. भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
ही स्कीम आता अशीच ठेवायची, याच्यात बदल करायचा नाही. ऐका, या विश्वामध्ये ज्या ग्रंथामध्ये ज्ञान आहे, वैराग्य आणि भक्ती आहे, आणि ज्ञान वैराग्य भक्ती या तीन स्टेप इतक्या सुंदर आहे. कारण जीवनामध्ये जोपर्यंत तुम्हाला ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत जीव हा वैराग्य दशेला प्राप्त होत नाही. कारण ज्ञानाशिवाय वैराग्य निर्माण होत नाही. जोपर्यंत आपल्याला वस्तूचं सत्यत्व वाटतं, वास्तविक ते मिथ्यात्व आहे, पण जोपर्यंत ती वस्तू सत्य वाटते तोपर्यंत तिच्याबद्दलची भीती आहे. पण तिचं सत्यत्व संपलं की हे मिथ्या आहे हे कळलं की भीती समाप्त झाली. उदाहरण सांगतो मी तुम्हाला. अंधारामध्ये असलेली दोरी काय वाटली? साप. वास्तविक आहे का साप? नाही, पण वाटली ती.
आणि ती वाटण्याचा परिणाम भीती निर्माण झाली. पण जेव्हा कळलं की ही सर्प नसून दोरी आहे, भीती समाप्त झाली. त्याच पद्धतीने सांगतो तुम्हाला की जोपर्यंत जीवाच्या ठिकाणचं ज्ञान आपल्याला प्राप्त होत नाही आणि तोपर्यंत वैराग्य अवस्था प्राप्त होत नाही, तेपर्यंत सर्व माझं आहे असं मला वाटतं. आणि एकदा वैराग्य संसारामध्ये निर्माण झालं की मग मात्र तो जीव भक्तीच्या मार्गाला लागतो. ध्यानपूर्वक लक्षात घ्या. मग लागला तो कुठे? भक्तीच्या मार्गाला. आणि जीव एकदा भक्तीच्या मार्गाला लागला की मग पहा तुम्हाला काय भेटतं. मी तुमच्या जवळचे प्रमाण सांगणार आहे. जीव एकदा भक्तीच्या मार्गाला लागला, कारण भक्ती हीच महत्वाची आहे. मग भक्ती कुठपर्यंत येत नाही? दोन आहे, दोन जणी आहे या, त्या एका घरात नांदत नाही. आता पहिली हे ममता आहे. पहिली कोण आहे? ममता. जोपर्यंत या देहरूपी घरामध्ये ममता आहे तोपर्यंत भक्ती येत नाही. मग ही ममता गेली पाहिजे, ती जात नाही. मग ती ममता जाण्याकरता आपल्याला एका ज्ञानरूपी पुत्राची गरज आहे. ज्ञान झाल्याशिवाय ममता जात नाही, आपलं प्रेम संपत नाही. आपल्या संसाराचं प्रेम आहे, पोरांवरचं प्रेम आहे, मुलांवरचं प्रेम आहे, ते आपल्याला मारतात, झोडतात, घराच्या बाहेर काढतात, तरी प्रेम कोण कारण आहे त्याला? ममता, माया. ऐका, आणि मग ही माया, ही ममता नष्ट करण्यासाठी आपल्याला गरज आहे ज्ञानरूपी पुत्राची. ऐका, गोड चिंतन. मग आता ज्ञानरूपी पुत्र एकदा का निर्माण झाला, त्याचंच नाव आहे ज्ञानरूपी पुत्राचं नाव आहे. आता मी तुम्हाला एका प्रमाणासाठी सांगतोय, तुमचं पाठ आहे, कारण आपले जे श्रोते आहेत आता आपल्याकडचे लख हृदय का कोणी रोखठोक माल बसलाय सर्व आता. हा, म्हणजे आपल्याला याची जाणीव आहे, म्हणून काही प्रमाण तुम्हाला आठवत जातील. तर ते प्रमाण आठवण्यासाठी मी सांगतो तुम्हाला, ज्ञानरूपी पुत्र म्हटला तर ज्ञानरूपी पुत्रापेक्षा एक नाव सांगतो तुम्हाला, त्याचं नाव, त्याला बोधरूपी पुत्र म्हणतात. बोध म्हणजे ज्ञान. आणि मग आता आपल्या दररोजच्या नित्यनियमाच्या परंपरेमधलं एक प्रमाण तुम्हाला आठवेल. हरी बोधपुत्र निर्माण झाला, ऐका, आलं ना? पहा कसं आहे, बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, अर्थ असा लावा, जेव्हा बोधरूपी पुत्र निर्माण झाला, ममता म्हातारी मरून गेली, आहे ना बरोबर? तेव्हा जेव्हा बोधरूपी पुत्र जन्माला आला की तेव्हा ममता नावाची म्हातारी मरते, आणि ममता मेली की त्या घरात भक्ती बहीण धावून आली, मग ते भक्ती येते, तेथपर्यंत भक्ती येत नाही. आणि एकदा भक्ती आली रे आली की मग काम संपलं. भक्ती बहीण धावून आली गावा. पुढे काय? आता संध्या कैसी करू मी केव्हा, का नको करू? झाली संध्या संदेह माझा गेला. भक्ती आली, संदेह गेला. झाली संध्या संदेह माझा गेला. फायदा आत्मा राम हृदय प्रगट. ध्यानात ठेवा, हे चिंतन आहे. आणि हे चिंतन संसारामध्ये आणि प्राप्त करून घेण्याकरता ज्ञान वैराग्य आणि भक्तीची जी गरज आहे तो मार्ग या ग्रंथामध्ये आहे. ऐका आता, स्वकीयं यद भवेत् तेजस्तच्च भागवते दधान तिरोधाय प्रविष्टोयं श्रीमद्भागवतार्णवम. पद्मपुराणामध्ये चिंतन आलेलं आहे की स्वतः भगवंतानी हे श्रीमद भागवतामध्ये स्वतः प्रवेश केला आणि आपलं तेज या श्रीमद भागवत ग्रंथामध्ये स्थापन केलं. आणि मग पुराणज्ञ सुतांनी शौनकादिक ऋषीला ही कथा आता नैमिषारण्यामध्ये सांगितली. आता नैमिषारण्य आपल्याला नवीन नाही. पूर्वी नैमिषारण्य म्हटलं, जसे जसे सुरुवातीच्या काळामध्ये नैमिषारण्यामध्ये लोकांनी कथा केल्या ना, त्यावेळेला एवढं आकर्षण होतं लोकांना त्याचं. आणि कथाकारही असे सांगायचे नैमिषारण्यात जायचं आहे, मग लोकांना वाटायचं मोठं अरण्य असेल, तिथे काही खरं नसेल, तिथं काय होईल आणि ते फार कठीण आहे, ते असं आहे असं, मग लोक जायचे. आता आपली भीती गेली. आता बऱ्याच वेळा नैमिषारण्यामध्ये तुम्ही जाऊन आले, आता सर्व दूर, सर्व भीती संपली. तर असं असणार, कारण तो पहिला काळ असेल, पण आता नैमिषारण्यामध्ये आणि त्या ठिकाणी आणि भगवान सुतानी शौनकादिक ऋषींना ही कथा प्रारंभाला सांगितली. ध्यानपूर्वक ऐका. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण.
मध्ये एक दुरुस्ती करू.
हे मागे म्हणण्यामध्ये आता मी म्हणेन, मी म्हटलं की तुम्ही म्हणायचं आणि तुमचं म्हणणं झालं की हे म्हणतो, म्हणजे अजून 1 मिनिट वाढेल थोडासा. बालकृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
आनंद आहे. आता मोठं म्हणायसाठी नाही करायचं की मी मोठं म्हणता का तुम्ही म्हणता, असं काही नाही. आपल्या स्पर्धा नाही करायची, पण स्वरातच म्हणायचं, कारण आपला जर स्वर आहे. आता एवढा आनंद आहे की तुम्हाला मी नुसता गायनामध्येच कथा करेन, कथा बाजूलाच राहून जाईल, कारण आपल्याजवळ मेळ जमलेला आहे. गायनाचार्य आहे, आपले तबला मेकर मृदंगाचार्य आहे, सर्व मंडळी आपल्याजवळ आहे आणि त्यांच्यासोबत आपले हे स्थानिक कलाकार आहेत आणि हेही कलाकार झाले पाहिजे, त्यांच्याकरता हा उपक्रम आहे. हे तुमच्यासाठीच आहे. हे कशी स्कीम आहे आपली आता? सच्चिदानंद रूपाय विश्वपत्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. या भरतखंडामध्ये एक परम पवित्र अरण्य, त्याचं नाव आहे नैमिषारण्य. का पडले याचं नाव नैमिषारण्य? तर एका निमिषात भगवंतानं दैत्यांचा संहार केला, म्हणून याचं नाव आहे नैमिषारण्य. निमिष म्हणजे काय? निमिष म्हणजे आपल्या डोळ्याची पापणी लवायला जितका काळ लागतो उघडझाप करायला, त्या काळाचं नाव आहे निमिष. म्हणजे एवढ्या काळात भगवंतानं त्या सर्व दैत्यांचा नाश केला, म्हणून त्याचं नाव ठेवलं नैमिषारण्य. आता हे नैमिषारण्य पुण्यक्षेत्र आहे आणि या क्षेत्राच्या ठिकाणी शौनकादिक ऋषी, आता हे नावं तुम्ही भागवतात ऐकतायत म्हणून मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. शौनकादिक ऋषी, आता शौनकादिक शब्दाचा अर्थ काय आपण मराठी जाणणार आहे. शौनकादिक म्हणजे काय? हा, आधी आधी लागला त्याला शौनकादिक इत्यादी, बरोबर. शौनक आणि त्याच्याबरोबर अनेक जे इतर ऋषी होते ते सर्व ऋषी.
ऐका, असं म्हणतात 88 सहस्र ऋषी होते ते. आणि हे सर्व ऋषी त्या नैमिषारण्यामध्ये आणि एक यज्ञ त्यांनी आरंभ केलेला होता, ज्ञान यज्ञ. कशा करता? तर देवाची प्राप्ती करायची आम्हाला. भगवंताची प्राप्ती करण्याकरता शौनक ऋषी आणि त्यांच्याबरोबर असलेले अनेक ऋषी, या ऋषींनी त्या ठिकाणी हा यज्ञ सुरू केला. आणि हा यज्ञ सुरू असताना नियमाप्रमाणे ते ऋषी लोक अग्नीला आहुती देऊ लागले आणि तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी आणि व्यासांचा सूत त्या ठिकाणी पोहोचला. कोणाला तिथे? व्यासांचा सूत म्हणजे कोण? हा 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 मग ऐका आता, म्हणून आपल्याला या कथा सांगायची आता. व्यासांचा सूत, तुम्ही चुकले नाही, चुकले असं नाही, तुम्ही शब्द लावला तिथे, सूत म्हणजे मुलगा असं लावलं तुम्ही. मग व्यासांचा सूत असं जे म्हटलं या ठिकाणी, तर इथे तो अर्थ नाहीये. तर शुक हा व्यासांचा मुलगा आहे आणि सूत हा व्यासांचा शिष्य आहे. भागवतामध्ये अनेक ठिकाणी असं चालू आहे, आता येतच येईल ते की सूत म्हणाले, सूत म्हणाले. ऐका, मग हा सूत कोण आहे? तर सूत आहे व्यासांचा शिष्य. त्यांचं आदरातिथ्य या ऋषींनी केलं आणि शौनकादिक ऋषींनी त्या सुताला प्रश्न केला. प्रश्न बघा आता, हे पुण्यपुरुषा, आणि सध्या कलियुगाला प्रारंभ होतोय. बघा, सुरुवातच अशी चिंतनीय आहे. सुताला त्या ऋषी लोकांनी अशी विचारणा केली की सध्या कलियुगाला प्रारंभ होतोय आणि कलियुगाला प्रारंभ होत असताना धर्मबुद्धीचा लोप होतोय, अधर्माचा प्रसार होत चाललेला आहे, सर्वत्र अनाचार माजलेला आहे, सर्वत्र एकच गोंधळ उडालेला आहे. धर्माचरणाचं कुणालाही ज्ञान नाही, सर्वांच्या हातून चारी वर्ण आपल्या वर्णाप्रमाणे वागत नाही, अशी अवस्था असल्यामुळे ते सर्व आता जातील कुठे? एक शब्द मुद्दाम टाकला मग मी.